पाटाच्या पाऱ्यामंदी हात जोडते खूट याला, जोडते खूट याला, हात जोडते खूट याला, जोडते खूट याला, औख मागते कुंकवाला, मागते कुंकवाला, औख मागते कुंकवाला.
पाटाच्या पाऱ्या मंदी हात जोडीचे खोटे याला, जोडीच्या गोटे याला, अवका मागते कोकवाला.
आव काय बायकांची गाणी म्हणत बसलायसा? इथं येऊन जात तर वडा मग.
ए नका नका, मी काय बायकांच्या कसं काय काम करत नाही.
भाऊजी आमचं हे कुठे गेलं? जरा बोलवा की.
हा, काय ए सदा,
काय रे महादा,
इकडे ये. अरे लक्ष्मी वहिनी काय म्हणते बघ.
अगं काय ग बायको, अगं वडतो की त्यात काय.
जात वडू लागा की जरा.
मर्द आहेस मर्द.
हा हा, ए बायकांची कामाची असली, गाड्यांची नव.
जावा जावा मिळून वाडा की गपवाणी.
लय आहेत तसली भाऊ भाऊ.
थांब सदा,
वडूया आपणच. पाटाच्या पाऱ्यामंदी ह्यांना घातलं डबऱ्या मंदी.
काय
काय नाही, काय नाही.
अगं डुचके, तुला नेली जाळायला तुला.
ए जा जा, लय बघितलं तुझ्यासारख्या.
सुंदरे, तुला किती दाव सांगितलं वहिनी संग भांडू नको म्हणून.
अहो मी नाही भांडत, तुमच्या भावाची बायको भांडत्या.
तू चाल इथं पहिल्यांदा.
काय सांगू ताई साहेब तुम्हाला, लय मज्जा आली बघा तेव्हा. अगं माझ्या तर हसून हसून पोटात दुखायला लागलं होतं.
वा, ती बघ जावा जावा आहे ते पण कशा बहिणी असल्यासारख्या राहते त्या, आणि तुम्ही पण हायसा.
अहो मलाच काय सांगताय, जरा भावाच्या बायकोला बी सांगा की.
सांगणारच आहे पार्वती आणि लक्ष्मीसारखं राहावा म्हणून. कशा गुन्ह्या गोविंदांना नांदते त्या बघ.
रोज उठून त्या दोघींचं काय कौतिक सांगतायसा मला? पार्वती लक्ष्मी, पार्वती लक्ष्मी.
अगं कौतिक करण्याजोगे आहे दोघी पण, आणि तुम्ही पण हायसा रोज उठून भांडत बसतायसा. त्यांना गाव भांडताना बघितलेस का?
हा बास बास.
नशिबवान आहे ती माझा आणि सदा, त्यासने असल्या बायका मिळाल्या. त्या दोघीसने बघून एखाद्याचे दृश्य लागावे असं राहते त्या. देवा कुणाचे दृश्य लागाय नको रे त्यांना.
दृष्ट लागले आता तुमचीच. माझ्या पुढे त्या दोघींचं लय कौतिक करताय काय? बघा आता त्या दोघींची मज्जा.
बर पारू, मला लय उशीर झालाय, जातो कामावून आले मध्ये सोडून, मालक वरडेल जातो.
अहो आज संध्याकाळी खीर करू का?
बर बर कर कर.
पर अहो पण गुळ बी संपलाय आणि दूध बी संपलंय. एक काम करते, मसाले भात करते.
कर मसाले भात कर.
अहो पण वटाणा नाही हो. एक काम करते, सरळ आपला शिराच करते.
बर कर, काय करायचं कर.
अहो पण मला खीर खाऊ वाटायला लागली, खीरच करते.
अरे काय खीर करते, शिरा करते, भात करते, तुला आवडते तीच करणार, मला कशाला विचारतात? फुकट उशीर झाला बघ तू तर. जाऊ का?
अहो
काय
मसाले भातच करते.
तुझ्या तर आता चला. पहिला उशीर झाला, मालक वरडेल आधी.
गेला वाटतं माझा नवरा, आज मार खाता खाता वाचली. हा, तांदळात एवढं खडू कुठं आलं? अरे देवा, ही तर माती दिसत्या.
पार्वती वहिनी, अहो पार्वती वहिनी, काय करताय?
अहो तांदूळ निवडत बसली होती, जरा आत गेली, बाहेर येऊन बघत्या तर काय, तांदळात कुणीतरी माती टाकल्या.
मला माहित आहे कुणी टाकल्या.
कुणी?
तुमच्या जावनं, लक्ष्मीनं.
हे ती तशी नाही करणार.
मी माझ्या डोळ्यानं बघितलंय.
हो पण ती तशी का करल?
अव तुम्ही तिच्यापेक्षा लय पटापटा काम करताय की नाही, म्हणून तिनं असं केलं असल.
हा असल असल.
ताई, कवापासून तांदूळ निवडताय, अजून झालं नाही वे?
हा थोडं राहिलंय.
माझी भांडी घासून झालं की संपलं बघा काम. मग मी मस्तपैकी झोपणार आहे बघा.
बर बर.
हा सुंदरा वहिनी, आज कसं काय इकडं आला म्हणायचं?
अशीच आली होती फिरत फिरत.
बर बर
अय लक्ष्मी, जरा पतसंस्थेत नेतो जाऊन, जरा पैसे बिसे काढून व्हायचं.
बर, लवकर या.
हा येतो.
बघितलं का कशी बोलून गेली? कव्वापासून तांदूळ निवडताय, अजून झालं नाही वी? आलं का लक्षात, तिनंच माती टाकल्या तांदळात.
तुम्ही म्हणताय तसंच असणार आहे. मी हिला किती चांगली समजत होती, पण ही तर लय आगाऊ निघाली. हा
काय नाही, तुम्ही बी चांगली तिला अद्दल घडवा की.
कशी?
चला की सांगते.
एवढं पातेलं घासून झालं की झाली भांडी घासून.
अव तिला फोन लावा की. कशाला? अव ती फोन घ्यायला आत गेली का नाही, सांगते काय करायचं ते.
आता ग भया, कुणाचा फोन आला काय माहिती.
पार्वती वहिनी पळा.
हा पार्वती त्यांचा मिस कॉल.
हॅलो.
हा बोला की ताई.
काय नाही, चुकून लागला होता ग, भावाला लावत होती.
बर बर.
पार्वती ताई जाते आता.
बरोबर, मी पण जाऊन झोपते, मला लय भ्या वाटा लागली या.
हा? अरे देवा, मी मगापासून घासून स्वच्छ केलेली भांडी कोणी चिखल टाकला यात.
काय झालं ग लक्ष्मी?
अहो बघा की घासून स्वच्छ केलेली भांडी कुणीतरी घाण केली.
मला माहित आहे कुणी केली.
कुणी?
अगं तुझ्या थोरल्या जावं.
पार्वती ताई ना? त्या नाही तशा करणार.
अगं तुझा फोन घ्यायला आत गेलीस का नाही तेव्हा ह्याच्यात चिक्कुल टाकून आत गेली ती.
अहो त्यांचा फोन आलेला म्हणूनच तर मी आत गेली होती, पण ते जरा फोनवर घाबरल्यागत बोलत होत्या.
अगं हितनच पळाली म्हणून ती फोनवर धापा टाकत होती. आलं का ध्यानात?
आलं माझ्या ध्यानात. हिला हिचं काम उरकना म्हणून ही माझं काम वाढवत्या काय? हिला चांगला चिंगा धावते.
चांगला चिंगा दाखव तिला. बर येते मी.
Thank you सुंदरी वहिनी, तुमच्यामुळे मला तिचं खरं रूप कळालं.
अगं thank you काय त्यात, माझं कामच आहे ते. येस, बरोबर दोघींमध्ये आग लावली.
अहो तुमच्या मोठ्या भावाची बायको.
हा तायवर डायरेक्ट मोठे भावाची बायको. काय झालंय?
अहो तिला मी पटापटा कामं केलेली बघवत नाही.
काय केलं तिनं आता?
मी धुवून ठेवलेल्या भांड्यात चिखल टाकून गेली. तिला असं वाटलं की मला कळणार नाही.
अरे तिच्या आईला म्हाताला सांगितलं पाहिजे मग.
ग बसा, काय सांगायची गरज नाही. मी आता तिच्याशी बोलणारच नाही. तुम्ही पण बोलायचं नाहीत ना पुढं.
बर बर. अरे ढगाला लागली कळ, पाणी ठेम ठेम गळ.
भाऊजी जरा जपून, आज दळणाची पाटी आणायला होता बायको, उद्या भाकऱ्या थापायला लावल.
<laughs> नाही नाही नाही.
पारे तू तुझं काम बघ. तुझा नवरा तुझं काम ऐकत नाही म्हणून तू माझ्या नवऱ्याचं कान भरू नको.
आमच्या नवऱ्याला काम करायची गरज नाही, आमचं काम आम्ही स्वतः करतोय आणि दुसऱ्याने काम केलेली बिघडवत बी नाही.
कोण दुसऱ्याची कामं बिघडवते ती बघितलंय मी.
अगं माझी मान अवघडल्या, पाठी खाली ठेवू काय?
तुम्ही थांबा जरा. माझ्या नवऱ्याचा माझ्यावर जीव आहे म्हणून तू कामं करतोय माझी. तुम्ही चला.
हा चल चल. वहिनी जीवाय म्हणून कामं करत नाही, कामं नाही केली की मला तुडी द्या म्हणून कामं करतोय.
चला.
हा चल चल चल. वहिनी ती काय बोलली त्याचा काय राग मानून घेऊ नका बरं का तुम्ही. हा असं ते काय आलो.
आओ
काय
ती पिठाचा डबा घेऊन या जावा गिरणीतनं.
हे? अगं ते बायकांची काम मला काय सांगते, जा की रांजा.
आजपासून तसली कामं तुम्ही करायची. तुमचा भाव करतोय, तुम्ही केलं म्हणून काय झालं?
काय सध्या गिरणी तर पीठ आणतोय. मर्दासारखा मर्दन असली बायकाची कामं करतोय, शूद्र कामं करतोय. छे! मी बघ मर्द आहे, असली कामं अजिबात करत नाही.
ओ मर्द उठा आणि पिठाचा डबा घेऊन या जावा गिरणीतनं.
अगरबत्ती, पार्वती इकडे. अगं तुम्ही ती जावा जावा मिळून असं जात्यावर पाट्याच्या पाऱ्या मंदी असं पीठ पाडत तसं करा की, कशाला गिरणी जायला लागतंय?
ती तसलं आम्ही बंद केलंय आता, मी बोलत नाही तिच्या संग. जावा तुम्ही.
आईला, अगं मी गेलो तर माणसं काय म्हणतील, पीठ आणतोय बायकाची कामं करतोय.
गप जावा, नाही तर खायला भाकरीचा तुकडा सुद्धा मिळणार नाही.
काय भाकरी मिळणार नाही? मग जातो जातो, आईला भाकरी पाहिजे. जातो जातो जातो.
जावा.
अरे आमचं काय झालं कुठं?
हिदर पिठा डबा तुमचा. काय लका महादेवराव म्हणत होतास बायकांची कामं करणार नाही आणि आज पिठाचा डबा न्यायला आलायस वी.
अरे बायकोला मदत कराय माणसानं चांगलं असतं.
का मर्द मर्द म्हणत होता ना आज पिठाचा डबा न्यायला आलाय.
ना ना अव काय आजकालच्या पोरी नवऱ्यासनी काय बी कामं सांगते त्या.
आमच्या टायमाला असलं नव्हतं बाबा, काळ बदललाय.
होय खरंय.
I I I I I कसलं भासतंय, डोक्याची केस गेली. लय गरम आहे बाबा पीठ.
अरे मादा काय ला काही गड्यासारखा गडी तू आणि पिटण्याची कामं करतोयस. अरे बायकांची कामं असते ती.
अहो बायकोच्या प्रेमासाठी करायला लागतंय तेवढं, तेवढंच तिला मदत.
बघ नाही तर आता पीठ नेताना दिसलास, उद्या भांडी घासताना दिसशील.
कराय कराय.
ए म्हाताऱ्या काय कराय का बसा. बायको माझ्या मुठीत आहे. एकदा तिच्या प्रेमापोटी पीठ काय आणलं गिरीतनं, तुम्हाला काय वाटलं भांडी घाशीन मी? अरे बाय ठेवीन मी पगाराव भांडी घासाय.
चक्क निघाली पाहिजेत भांडी.
हा, हिनं भांडी घासाय बाय लावली का काय?
तुझ्या पिरतीचा इंच मला चावला चाव.
हो, आपल्या घरातली भांडी घासायला बाय लावूया आपण.
अरे तुझं डोकं बिकं काय फिरलंय का काय? ती काय फुकट येणार आहे मी? तिचा पगार कोण देणार?
तुम्ही.
हे मी काय तसलं पगार पगार काय देणार नाही कुणाच.
अहो, तुमच्या भावाने त्याच्या बायकोचं काम हलकं करायला भांडी घासायला बाय लावल्या, आपल्यात पण लावायची कामवाली बाय.
काय सांगतेस? मादानं भांडी घासायला कामवाली बाई लावल्या? हा तिच्या आईला मादानं खरंच बाई ठेवली वाटतं भांडी घासायला. मादा
काय रे सदा?
अरे बाहेर ये जरा.
अरे बाहेर जाय की.
हा कुठं आहेस बाहेर?
अबे इकडे.
इकडे कुठं आहे?
खाली बघ.
हा काय ही मादा गाड्यासारखा गडी आणि नेसलाय साडी आणि त्या ठेवल्यास ही मोठी दाढी.
अरे काय करू सांग, बायको मागे लागलेली माझ्या कामवाली बायला या भांडी घासायला, पण मला ती काय परवडायचं नाही म्हणून म्हटलं आपणच घासूया भांडी.
अरे पण असं साडी नेसून?
अरे मग काय करू सांग, माझ्यासारख्या मर्दाला जर कुणी अशी भांडी घासताना बघितलं तर हसतील की मला माणसं, म्हणून साडी नेसून असं लपून छुपून भांडी घासतो या.
आणि जर तुला साडी नेसलेलं कोणी बघितलं तर?
नाही नाही, मी असं पदर घेऊन बसतो की नाही कोण बघत.
आहा आता बघितलंय.
तात्या नाना, नाना तात्या कुणाला सांगू नका बरं का.
आता सगळ्या गावात जाऊन सांगणार.
ओय ओय, तुम्हाला आई रक्ताच्या शपथ आहे, सांगू नका.
शपथ गेली कड्यावर घालणाराच्या
ओईच्या गावात तात्या नाना आता सगळ्या गावभर करणार मी साडी नेसल्या म्हणून. शेट बरती जाऊ दे. तू काय म्हणत होतास?
अरे काय नाही, तू भांडी घासायला बाय लावल्यास म्हणून माझी बायको माझ्या मागे लागली होती, आपण पण भांडी घासायला बाय लावूया म्हणून.
बर, मग काय म्हणलास तू?
काय म्हणणार आहे, मला नाही परवडणार म्हटलं.
मग आता काय करणार?
आता
डोक्यावर पदर घ्या म्हणजे कळत नाही.
बर बर, घेतो घेतो.
कामवाली बाई लावाय नको तर मग आता असंच केलं पाहिजे.
हा.
नीट घ्या.
अय माधवा, कुणीकडे निघालाय?
हिला साडी आणली एक मस्त पैकी.
बर बर.
हा चला.
चला. हा, पार्वतीच्या नवऱ्यानं तिला साडी घेतली. अगं लक्ष्मी, तुझ्या जावाला बघ की दिरानं कसली साडी घेतली या, माहित आहे का तुला?
नाही हो.
अगो 5000ची साडी घेतली या. तुला घेतली का तुझ्या नवऱ्यानं कधी असली साडी?
नाही हो, 200-300चेच घेतो साड्या.
किती ग भोळी आहेस तू. आणि तुझी जाव बघ नवऱ्याच्या पैशावर कशी उड्या मारत्या.
आता मी पण माझ्या नवऱ्याकडून साडी घेणार आहे.
काय
मला साडी पाहिजे.
घे जा की मग कपाटातली.
मला नवीन साडी पाहिजे, तशी नको.
अगं नवीन साडी घ्यायला असं तू कुठं वाघाच काम केलंयस? घे जा कपाटातली, भरलंय कपाटगच.
मला ते 200-300 वाल्या साड्या नको, मला 5000ची साडी पाहिजे.
5000? तुझ्या बाण का 5000 बघितली ती का? मला काय दिवसापूर्वी पगार होता 5000. 5 वर किती शून्य दिले 5000 होतो माहित आहे का तुला?
माहित आहे, 5 वर 5 शून्य दिल्यावर 5000 होतात.
अगं तुझ्या बाण 5 वर 5 शून्य नाही, 5 वर 3 शून्य दिले 5000 होती ती. 5 वर 5 शून्य दिले की 5 लाख होती ती.
मग 5 लाखाची साडी घ्या.
अगं माझी किडनी काढून काय लागेल तुला 5 लाखाची साडी घ्यायला?
ती काय मला माहित नाही, मला नवीन साडी पाहिजे, ती पण 5000ची. तुमच्या भावाने घेतल्या त्याच्या बायकोला 5000ची साडी, मला पण पाहिजे.
काय मादानं 5000 साडी घेतल्या, असा विषय आहे काय? ए चल चल बाई, तुला कसली साडी घ्यायची आहे ती घेऊया.
येस.
हा सुंदरी इथं काय करत्या? ए सुंदरे, इथं काय करत्यास?
अव ह्या जावा जावा का नाही एकमेकांवर लई ईर्ष्या करते त्या. तिनं साडी घेतली की लगेच ही बी साडी घेत्या, तिनं कामाली बाई ठेवली की लगेच ही बी कामाली बाई ठेवत्या.
खरंच वी?
होय. आणि तुम्ही म्हणतायसा त्या दोघींचा आदर्श घ्या. कशाचा आदर्श? त्या दोघींचा एकमेकांशी बिलकुल पटत नाही.
काय का असना, त्यांच्या घरात त्या खुश आहेत, त्या तुमच्या घरात भांडत तरी नाही त्या. चल ना तू.
आत्ता ग बया, मी ह्या दोघींमध्ये भांडणं लावायला गेली पण झालं उलटच. ह्यासनी कामाला बाया मिळाल्या, साड्या मिळाल्या, ह्या दोघींचा ह्यात फायदाच झाला की. आत्ता असं काहीतरी करते की दोघींनी एकमेकींच्या झिंज्याच उपटल्या पाहिजे.
ए सुंदरे, काय झालंय? चल की.
आले आले.
हा कचरा कुठल्या भवानीनं माझ्या दारात कचरा टाकला ग?
अगे डुचके, माझ्याकडे बघू नको, मी नाही टाकलाय.
तुझ्याशिवाय हायच कोणी तर, तूच टाकलायस.
अगं तिनं नसल टाकला कचरा.
हो तुम्ही व्हा तिकडं, तिनंच टाकलाय.
होय होय, मीच टाकलाय कचरा. तू माझ्या दारात खरकट पाणी टाकलं होतं म्हणून मी टाकलाय.
तुला नेली जाळायला तुला.
ए भांडू नका. अरे दादा सांग तुझ्या बायकोला.
मी काय सांगू, तूच सांग तुझ्या बायकोला.
अयो गो मेले, अहो बघताय काय हा नाही नवऱ्याला.
काळजी करण्यासारखं काय नाही एवढं, फक्त मुक्का मारला आला नाही तिथे येऊन मलम लावा आणि 3 टाइम बर्फान शेका.
बर बर.
कुठे गेला भांडण करायला?
बायकांच्या नादात भावाभावात हाणामारी झाली बघा.
अर बायकांचा नाद लय वाईट. बरं बरं घ्या काळजी. ठीक आहे.
सुंदरे, अगं कशाला भांडणं काढते त्या जावं?
मी नाही भांडणं काढत, तीच खोड काढते माझी.
काय म्हणलीस तरी लक्ष्मी आणि पार्वती त्या जावा जावा त्या तुमच्यासारख्या भांडत नाही त्या बघ.
बस करा त्यांचं कौतिक.
देवा, असल्या भांडकुऱ्या बायका आम्हालाच कशा मिळाल्या त्या काय माहित. आहा.
या दोघी भांडत नाही त्या काय, आता बघा कशा भांडत्या त्या. पार्वती!
हा कोण आहे? अरे देवा, लिंबू मिरची कुणी टाकल्या? कुठल्या टावळीनं माझ्या दारात लिंबू मिरची टाकल्या ग?
कुठल्या भवानीनं माझ्या दारात नारळ टाकलाय ग?
चांगला होणार नाही तिचं,
किडा पाडून माराल ती,
भिकाला लागल ती.
अगं भवानी, माझ्याकडे काय हात दाखवत्यास?
तूच माझ्या दारात लिंबू मिरची टाकल्या, तुलाच बघविना झाले माझं चांगलं झालेलं.
अगं हाड, तूच टाकलास माझ्या दारात नारळ, मी काय असलं करत नाही.
तुझ्या तर आता तुझं काय खरं.
अगं जा, तुला देव बघून घेईल, वाटुळ होईल तुझं वाटुळ.
तुला ठेवतच नसते आज.
काय झालं भांडायला?
ओ तुम्ही गबसा, हिला जित्ती ठेवत नसते मी.
जा अगं, तुझ्यासारख्या लय बघितलं.
तुझ्या तर आता.
अगं काय झालं, सोड वहिनीला.
वहिनी वहिनी कसली हाड ही, हिनं माझ्या दारात नारळ ठेवलाय.
या माकडीने ना माझ्या दारात लिंबू मिरच्या टाकल्या त्या.
तुला सोडतच नाही बघ आज मी.
सदा का बायकाच काय झालं आपल्या, अचानक भांडाय कशा लागल्या?
काय माहित, मला पण ती काय कळण झाले बघ.
बरं असं त्यांचं होईस तर तंबाखू काढ.
हा
अगं तू काय मला सोडत नाही, मीच तुला सोडत नाही का नाही बाबू? अगं हो तिकडं. अहो काय निवांत उभं राहिलायसा? हा ना.
अगं बाय माणसाला कसा हात लावू मी?
बाय माणसाला नव्ह, तुमच्या भावाला हा ना.
बर मादा, सॉरी, आता आपल्याला जरा हाणामारी करायला लागेल.
2 मिनिटं गोळी लावते.
हा लाव लाव.
अरे बांधू नका, सोडा, ओ सोडा. अहो वहिनी, तुमच्या जावा जावाचं उदाहरण आम्ही सगळ्या गावाला देतोय. कशा गुन्ह्या गोविंदांना आणतात म्हणून सांगतोय आणि तुम्ही भांडायला लागलाय सवी.
अहो भाऊजी, दिसतंय तसं नसतंय.
वय दिसतंय तसं नसतंय म्हणून जग फसतंय.
अहो हिनं माझ्या निवडलेल्या तांदळात माती काय टाकत्या, माझ्यावर ईर्ष्या करून साडी काय घेत्या, नवऱ्यावर रुबाब काय मारत्या आणि आज तर माझ्या दारात लिंबू मिरची टाकल्या हिनं.
शिट, कसली भारी भांडणं लागलेली. आमचा नवरा कशाला आला इथं मध्ये?
ए गप, तूच माझ्या धुतलेल्या भांड्यात चिखल टाकलास. तू माझ्यावर ईर्ष्या करतास आणि आज नारळ पण माझ्या दारात तूच ठेवलास.
तुम्ही म्हणताय ती खरं आहे, पण हे ना तुम्ही केलंय ना तुम्ही केलंय.
मग कुणी केलंय?
तुम्ही दोघी बिना भांडता इथं गुन्ह्या गोविंदान राहताय का नाही हे कुणाला तरी बघितलेलं नाही, त्यानं ही केलंय आणि तुमच्या दोघीत आग लावल्या.
असं कोण करेल?
सुंदरे, ये इकडं. काय आहे ते खरं सांग.
मला माफ करा, तुमच्या दोघीत भांडणं मीच लावली होती आणि तुमच्या दारात नारळ आणि लिंबू मीच ठेवला होता. परत असं कधी होणार नाही.
जाऊ बाई, काय करायचं?
आपण दोघींनी मारणीचं भरता करायचं.
सध्या धर. अरे मला नव्हती धर.
मित्रांनो, नातं कोणतंही असो, त्या नात्यातील गैरसमज किंवा भांडणे एकमेकांशी बोलून सोडवा. तिसऱ्या व्यक्तीवर विश्वास ठेवू नका आणि तुमच्या सुंदर नात्याला आग लावणाऱ्या अशा लोकांपासून नेहमी सावध रहा.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.